Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका अवेळी आलेल्या विषयाबद्दल. कोणत्याही विषयाची चर्चा अवेळी करू नये असं म्हणतात, पण आता एक विषय असा आलेला आहे की ज्याची खूप आधी चर्चा होते असं माझं मत आहे. आपला आजचा विषय तोच आहे, हेडिंगमध्ये तोच आहे, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असणार. खरं तर विधानसभा निवडणुकांची तयारी आता कुठे हळूहळू सुरू होते. सगळे पक्ष कामाला लागलेत, पण उमेदवारांची निवड झालेली नाही, प्रचाराला सुरुवात झालेली नाही. अशा वेळी महाविकास आघाडीचा किंवा महायुतीचा मुख्यमंत्री कोण असणार हा विषय काढणं किंवा हा प्रश्न विचारणं योग्य होणार नाही. परंतु शिवसेनेचे नेते, सामनाचे संपादक संजय राऊत यांनी अवेळी असा हा प्रश्न विचारलेला आहे. संजय राऊत असं का करतात असा प्रश्न तुमच्या मनात येईल, पण संजय राऊत ही युक्ती नेहमी वापरतात. संजय राऊत यांना बातमी चांगली कळते, त्यामुळे कोणत्या वेळेला कोणत्या विषयाची चर्चा मीडियामध्ये घडवून आणली पाहिजे याचे त्यांचे काही बेत असतात, याची त्यांची काही स्ट्रॅटेजी असते, रणनीती असते. त्याप्रमाणे ते मीडियामध्ये सकाळी उठल्यावर रोज काही विषय सोडत असतात. तसाच त्यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होणार हा विषय सोडलेला आहे. हा प्रश्न त्यांना कुणीही विचारलेला नाही. महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत या प्रश्नाची चर्चा नव्हती, पण काल सकाळी उठल्यावर संजय राऊत यांना असं वाटलं की या विषयावर काहीतरी स्पष्टीकरण मिळणं आवश्यक आहे, क्लॅरिटी असणं आवश्यक आहे. म्हणून तर ते असं म्हणाले की महाविकास आघाडी जर विधानसभेच्या निवडणुका लढवणार असेल आणि लढवणारच आहे तर तिला एक चेहरा असणं आवश्यक आहे. महाविकास आघाडीचा चेहरा हा उद्धव ठाकरेच असू शकतात. या चेहऱ्याशिवाय महाविकास आघाडीला निवडणुका लढवता येणार नाही. खरं तर हे वादग्रस्त विधान आहे. याचं कारण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण किंवा महाविकास आघाडीचा चेहरा कोण हे फक्त संजय राऊत किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना ठरवू शकत नाही, हे लक्षात घ्या. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे. काँग्रेस हा सध्या लोकसभा निवडणुकानुसार सगळ्यात मोठा पक्ष आहे, 17 जागा जिंकल्यामुळे. त्यानंतर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, उद्धव ठाकरेंचा शिवसेना आहे. हे तिन्ही पक्ष मिळून बसून चर्चा करून निर्णय घेऊ शकतात की महाविकास आघाडीचा नेता कोण असावा, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असावा किंवा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण असावा. पण अशी कोणतीही चर्चा न होता संजय राऊत यांनी हा विषय मीडियामध्ये सोडून दिलेला आहे. ते रोज एक पिल्लू सोडतात आणि हे पिल्लू दिवसभर मीडियामध्ये बागडत असतं. तशीच या विषयावर आता चर्चा गेले 2 दिवस होते.
गंमत बघा, संजय राऊत असं म्हणाले की महाविकास आघाडीतले इतर जे नेते आहेत ते काही प्रक्षोभित झाले नाहीत किंवा प्रवोक झाले नाहीत. जयंत पाटील यांनी शांतपणे म्हटलं की सगळ्यांनी एकत्र बसून चर्चा करण्याची गरज आहे. अशा प्रकारे महाविकास आघाडीला चेहरा हवा आहे का, त्याची गरज आहे का, हेही बोलण्याची गरज आहे वगैरे वगैरे शांतपणे त्यांनी प्रतिक्रिया दिली. संजय राऊत यांची अशी अपेक्षा असावी की किमान काँग्रेस तरी काहीतरी आक्रमक प्रतिक्रिया देईल, पण यावेळेला आश्चर्याची गोष्ट म्हणजे नाना पटोले, महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष, यांनी अत्यंत संयमित प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ असं काही नाही, आम्ही हा निर्णय घेऊ, आमचा हायकमांड हा निर्णय घेईल. यावेळेला या चर्चा करण्याची किंवा यावर प्रतिक्रिया देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. नाना पटोलेंचा एकूण स्वभाव बघता आणि त्यांचा एकूण आक्रमकपणा बघता त्यांनी खरं तर या विषयावर काहीतरी प्रतिक्रिया द्यायला हवी होती, पण ती त्यांनी दिली नाही हे लक्षात घ्या. ते शांत बसले. अनेकांना आश्चर्य वाटलं नाना शांत बसले म्हणून, कारण लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर खरा वाद नानांनीच निर्माण केला होता. ते असं म्हणाले होते, आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा मोठा भाऊ आहे, त्यामुळे मोठ्या भावाच्या वाट्याला जास्त आलं पाहिजे, काँग्रेसच्या वाट्याला जास्त जागा विधानसभेच्या वेळी आल्या पाहिजेत. यावेळी आम्हाला 17 जागा मिळाल्या, नाहीतर आम्ही जास्त जागा जिंकल्या असत्या. विधानसभेला 150 जागा जिंकण्याचा किंवा 150 जागा लढण्याचा मनसुबा नाना पटोले यांनी व्यक्त केला होता. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नावर नाना पटोलेंचं उत्तर अर्थातच मुख्यमंत्री काँग्रेसचा होणार असं असायला हवं होतं, पण नाना पटोले असं काही बोलले नाहीत. त्यामुळे संजय राऊत यांनी ही जी फास्ट डिलिव्हरी केली होती किंवा बाउन्सर टाकला होता तो एका दृष्टीने वाया गेला असं म्हटलं पाहिजे. पण नाना पटोले एवढे शांत कसे झाले? संजय राऊत यांनी त्यांना टोचून सुद्धा ते काही का बोलले नाहीत? याचं कारण काही दिवसापूर्वी दिल्लीत झालेल्या काँग्रेस पक्षाच्या बैठकीत आहे. काँग्रेसच्या अध्यक्षांनी म्हणजे मल्लिकार्जुन खारगेंनी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक बोलवली होती विधानसभा निवडणुकीची चर्चा करण्यासाठी. या बैठकीमध्ये नाना पटोले आणि इतर सर्व नेते होते, बाळासाहेब थोरात सुद्धा होते, वेगवेगळ्या भागातले नेते होते, तिथे राहुल गांधी सुद्धा हजर होते. आणि या बैठकीमध्ये राहुल गांधींनी जे सांगितलं त्याचा थेट परिणाम नाना पटोलेंवर झालेला दिसतोय. राहुल गांधींनी असं सांगितलं की पुढची जी निवडणूक आहे ती आपल्याला महाविकास आघाडी म्हणून लढायची आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आपल्या बरोबर असणं अत्यंत आवश्यक आहे.
त्यामुळे महाविकास आघाडीला धोका पोचेल, आपल्या ऐक्यावर परिणाम होईल असे काहीही वाद निर्माण करू नका. प्रतिक्रिया देताना, बोलताना संयम बाळगून बोला, प्रक्षोभक विधानं करू नका. राहुल गांधींनी कोणाचंही नाव घेतलं नाही, नाना पटोलेंचं नाव घेतलं नाही किंवा विजय वडेट्टीवारांचं नाव घेतलं नाही, जे विरोधी पक्षनेते आहेत. पण जो संदेश पोचायचा होता तो योग्य त्या व्यक्तींपर्यंत पोचलेला दिसतोय आणि नाना पटोले यांची शांत प्रतिक्रिया हा त्याचाच परिणाम आहे असं माझं मत आहे. राहुल गांधींनी स्पष्टपणे सांगितलं की पक्षामध्ये भांडणं चालणार नाही, पक्षाचा विचार केला पाहिजे, पक्षामध्ये तळागाळात काम करणारे जे लोक आहेत त्यांना महत्त्व मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भांडू नका. मुंबई काँग्रेसचे काही नेते, काही सिनियर नेते हे वर्षा गायकवाड या मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याविरुद्ध तक्रार घेऊन मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे गेले होते. त्यानंतर नाना पटोले यांच्याविरुद्ध तक्रार घेऊन महाराष्ट्रातले काही नेते गेले होते. मल्लिकार्जुन खरगे आणि त्यांच्या सहकार्यांनी या सर्व नेत्यांचं ऐकून घेतलं आणि बैठकीमध्ये राहुल गांधींनी या सर्वांना असं सांगितलं की तुमचे जे ऑब्झर्वर आहेत किंवा तुमचे जे प्रभारी आहेत सेन्नीथला, रमेश चेन्नीथला यांच्याबरोबर बैठक घेऊन तुम्ही या मतभेदातून मार्ग काढा. जो कोणी बेशिस्त करणार असेल किंवा जो कोणी पक्षाची शिस्त मोडणार असेल <laughs> त्याची शिकार करून त्याचा फोटो भिंतीवर लावावा असं राहुल गांधी गमतीत म्हणाले. पण त्यांचा इशारा स्पष्ट होता की बेशिस्त आम्ही खपवून घेणार नाही. आता काँग्रेसला चांगले दिवस येत असताना हे असले काही उद्योग तुम्ही करू नका. त्यामुळे सर्व नेत्यांना कानफिसक्या ज्या बसायच्या होत्या त्या योग्य बसल्या आणि संजय राऊत यांनी प्रवोक करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा नाना पटोले फारसं काही बोलले नाही. पण आज ना उद्या महाविकास आघाडीची एकदा रणनीती स्पष्ट झाल्यावर, त्यांचे उमेदवार ठरल्यावर आणि प्रचार कसा करणार हे ठरल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार द्यायचा की नाही महाविकास आघाडीला निवडणुकीसाठी, निवडणुकीच्या आधी, हे कधीतरी ठरवावंच लागणार आहे. माझं म्हणणं आहे की तिन्ही पक्षाचा दावा मुख्यमंत्री पदावर असू शकतो. आज काँग्रेस पक्षाच्या 17 जागा आल्या आहेत लोकसभेला, त्यामुळे ते असं म्हणतील आमच्या सगळ्यात जागा जास्त जागा आलेल्या आहेत. निवडणुकीनंतर ज्याच्या सगळ्यात जास्त जागा येतील त्याचा मुख्यमंत्री बनेल असं आपण ठरवून टाकूया. पण मला असं वाटत नाही महाविकास आघाडीतले इतर पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना किंवा शरद पवारांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला तयार होईल. कारण ज्याच्या जास्त जागा त्याला मुख्यमंत्रीपद हा फॉर्म्युला सेना भाजपचा 1995 साली सेना भाजपचे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, गोपीनाथ मुंडे न होता. गोपीनाथ मुंडेंनी आधी संघर्ष यात्रा काढली होती, मोठा लढा दिला होता शरद पवारांच्या विरुद्ध, तरीही गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री झाले नाहीत, शिवसेनेचे मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी. याचं कारण शिवसेनेच्या जागा जास्त होत्या.
पण हा फॉर्म्युला खऱ्या अर्थाने तोडला तो राष्ट्रवादी काँग्रेसने. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सत्तेत आली महाराष्ट्रामध्ये, दोघांचं सरकार बदललं. पण 2004 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा काँग्रेसपेक्षा जास्त होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसला 73 जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला 2 ते 3 जागा कमी होत्या. तरीसुद्धा शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद पदावरचा दावा सोडून मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं. म्हणजे हा जरी फॉर्म्युला असला की ज्याच्या जास्त जागा त्याला मुख्यमंत्रीपद, तरी नेहमीच तो नियम असतो असं नाही, असं शरद पवारांनी दाखवून दिलं. शरद पवारांनी स्वतः मंत्रिपद घेतलं केंद्रामध्ये आणि प्रफुल्ल पटेलसुद्धा मंत्रिपद झाले. नाराज झाले ते अजितदादा पवार, जे आज शरद पवारांबरोबर नाही आहेत, जे आज महायुतीबरोबर आहेत, त्यांचं मुख्यमंत्रीपद मात्र गेलं, त्यांची ती संधी हुकली. याबद्दल ते नाराजीने आजही बोलतात, हे लक्षात घ्या. तेव्हा हा जरी फॉर्म्युला असला तरी त्या फॉर्म्युलाला चिकटून राहिलं पाहिजे असा काही नियम नाही आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते जी काय चर्चा करतील, भरपूर चर्चा त्यांनी करावी. माझं इतकंच म्हणणं आहे, महाविकास आघाडीचे नेते आणि त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्यावर जनतेचा दबाव आहे, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. प्रत्येक पक्षाकडे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहेत, पण तुमच्यावर दबाव, तुम्हाला जे उत्तरदायी व्हायचं आहे ते जनतेला उत्तरदायी व्हायचं आहे. महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे, फडणवीस आणि पवारांचं सरकार जावं अशी लोकसभेप्रमाणे जनतेची इच्छा असेल तर जनता तुमच्या बाजूने मतदान करेल. त्यामुळे आम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजे, आम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजे असा हावरटपणा न करता महाविकास आघाडीतले सर्व उमेदवार, सर्व पक्ष विजयी होतील यासाठी जर महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले तर मला असं वाटतं ते जनतेला अधिक आवडेल. रोहित पवार म्हणतात ते बरोबर आहे एका दृष्टीने, की ही जी विचारांची लढाई आहे ही मुख्यमंत्रीपदासाठी लढाई नाही. हे जर खरं असेल, कारण राजकारणी एक बोलतात, करतात दुसरंच, असं लोकांचं म्हणणं असतं. ही जर विचारांची लढाई असेल आणि भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विकृत आणि भ्रष्ट युतीला पराभूत करायचं असेल तर मुख्यमंत्री कोण असणार हा महत्त्वाचा प्रश्न असू शकत नाही. जितेंद्र आव्हाड म्हणाले ते बरोबर आहे. ते म्हणाले की तिन्ही पक्षांचे ज्येष्ठ नेते बसतील आणि आपला निर्णय घेतील, पण कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे हे मी तुम्हाला सांगतो. कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की तिन्ही पक्षातले कार्यकर्ते एक राहिले पाहिजे, तिन्ही पक्षांनी एकत्र लढलं पाहिजे, एकजुटीने लढलं पाहिजे. जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. कार्यकर्त्यांची नाडी त्यांना बरोबर कळलेली आहे. तिन्ही पक्षातले कार्यकर्ते आज जे म्हणतायत की आमचा उमेदवार जिंकून आला पाहिजे. जर लोकसभेच्या निकालाप्रमाणे जर 160 ते 170 जागा महाविकास आघाडीला येण्याची शक्यता असेल तर आमचे उमेदवार 160 170पेक्षा अधिक निवडून आले पाहिजेत. ही जिद्द आज महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की उगाच नसते घोळ न करता, नसती पिल्लं न सोडता हा प्रश्न कसं सोडवला जाईल हे बघितलं पाहिजे. गेल्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने काही ठिकाणी घाई केली होती. उदाहरणार्थ सांगलीच्या जागेवर घाई केली आणि तिथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पराभव पत्करावा लागला. काही ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने उमेदवार चांगले दिले नाहीत, त्याचाही फटका बसला. कोकणातल्या दोन खात्रीच्या आणि औरंगाबाद ही जागा त्यांना गमवावी लागली आहे. मला असं वाटतं की संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी अशी पिल्लं वगैरे सोडण्यापेक्षा आणि उगाचच राजकारण करण्यापेक्षा, अनावश्यक राजकारण करण्यापेक्षा जर आपले उमेदवार अधिक चांगले कसे मिळतील आपल्याला हे बघितलं, त्याप्रमाणे प्रचाराची योजना केली, प्रचाराचं नियोजन केलं आणि उगाच लाटेवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष मैदानात मेहनत केली तर त्यांचा फायदा होऊ शकतो. समजा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सगळ्यात जास्त उमेदवार निवडून आले, सगळ्यात जास्त आमदार निवडून आले, तर मग वादाचा मुद्दाच राहणार नाही, मग उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होतील. पण समजा काँग्रेसचे जास्त उमेदवार निवडून आले, जास्त आमदार निवडून आले, तर मात्र काँग्रेसचा दावा राहू शकतो. अशा वेळेला या प्रसंगातून मार्ग, या कठीण प्रसंगातून मार्ग राहुल गांधी आणि काँग्रेसचं हायकमांड काढू शकतं. राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांचे जे संबंध आहेत, त्यांच्यामध्ये सुसंवाद आहे, तो लक्षात घेतला तर यातून मार्ग निघणं अवघड नाही आहे. तुम्ही बघा, परवाच्या बैठकीमध्येही जेव्हा महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्याचे कान ओढले राहुल गांधींनी, तेव्हाही त्यांना आपल्याबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना असणं आवश्यक आहे हे सांगितलं. असा सुसंवाद दोघांमध्ये आहे, जो लोकसभेच्या वेळेलाही होता. म्हणून त्यावेळेलाही राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असं सांगितलं होतं की मुंबईमध्ये शिवसेनेला जे काय करायचं ते करू द्या, त्यांना हवं तर 5 जागा लढू द्या, पण शिवसेना आणि आपली जी युती आहे, आपली जी आघाडी आहे ती टिकता कामा नये, तिथे सूर जुळले पाहिजेत, मतं ट्रान्सफर झाली पाहिजेत. आणि हे झालं आणि आपण बघितलं तर काँग्रेसचाही एक उमेदवार म्हणजे वर्षा गायकवाड ज्या उत्तर मध्य मुंबईतून लढायला तयार नव्हत्या त्याही निवडून आल्या. तेव्हा उद्धव ठाकरेंबद्दल राहुल गांधींची काही गणितं आहेत, ती गणितं लोकसभेला बरोबर निघाली आहेत, यावेळेलाही ती बरोबर निघतील असं राहुल गांधींना वाटतंय आणि उद्धव ठाकरेंची साथ आपण सोडू नये असंही त्यांना वाटतंय. मला असं वाटतं सगळ्यात समजूतदार भूमिका ही आहे.
ही आहे आणि त्याबरोबरच शरद पवारांची सुद्धा आहे. शरद पवारांनी कोणताही वाद घातला नाही हे लक्षात घ्या. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला त्यांना 10 जागा मिळाल्या, त्यातल्या 8 जागा त्यांनी निवडून आणल्या. म्हणजे तुम्हाला किती जागा मिळतात हे महत्त्वाचं नाही. तुम्हाला 125 जागा मिळतात, 128 जागा मिळतात. गेल्या वेळेला शिवसेना भाजप युतीमध्ये 128 जागा मिळाल्या होत्या, पण निवडून किती आल्या तर 55 आल्या, हे लक्षात घ्या. तेव्हा तुमचा स्ट्राईक रेट मेंटेन करणंही आवश्यक आहे. म्हणून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हेही लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही 100 जागा लढवल्यात आणि तुमच्या 70 जागा निवडून आल्या तर तुमचा स्ट्राईक रेट हा उत्तम होईल आणि त्या परिस्थितीमध्ये तुमचे आमदारसुद्धा जास्त निघतील, हे लक्षात घ्या. काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की काँग्रेस आता लोकसभेमुळे खूप जोशात आहे, जोरात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेसने सांगितलं की तळागाळाला मैदानात आमचे जे नेते काम करणार आहेत त्यांना आम्ही महत्त्व देणार आहोत. आणि असे आज काँग्रेसकडे अनेक नेते महाराष्ट्रात दिसत आहेत. उदाहरणार्थ यशोमती ठाकूर आहेत, सतेज पाटील आहेत. प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागामध्ये असे नेते काँग्रेसकडे आहेत ज्यांनी लोकसभेच्या एकेका दोन दोन मतदारसंघामध्ये लक्ष घातलं आणि तिथला उमेदवार निवडून आणला. अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर यांनी अमरावतीतला काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला, हे मोठं यश आहे, हे लक्षात घ्या. किंवा चंद्रपूरमध्ये सुद्धा काँग्रेसचा उमेदवार निवडून येणं हे सुद्धा काँग्रेसचं मोठं यश आहे. आदिवासी भागांमध्ये काँग्रेसचे उमेदवार निवडून येणं हे काँग्रेसचं यश आहे. विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला पुन्हा एकदा काँग्रेसकडे आलाय की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. हा बालेकिल्ला टिकवणं ही नाना पटोले आणि त्यांच्या सहकाऱ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तुमच्याकडे आहेत, आम्हाला माहिती आहे. नाना पटोले येऊ शकतात, यशोमती ठाकूरही येऊ शकतात, सतेज पाटीलही येऊ शकतात. काँग्रेसला काही मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारांची कमी नाही. आणि तुम्हाला जर जुनी आठवण जर सांगायची मला तर अगदी इंदिरा गांधींच्या वेळची सांगता येईल. काँग्रेसमध्ये कोणीही मुख्यमंत्री होऊ शकतो. जेव्हा बॅरिस्टर अंतुलेंचं मुख्यमंत्रीपद गेलं तेव्हा बाबासाहेब भोसले कशा प्रकारे मुख्यमंत्री झाले लक्षात घ्या. स्वतः बाबासाहेब भोसलेंना स्वप्नही पडलं नसेल आपण मुख्यमंत्री होऊ म्हणून. त्यांचे सासरे तुळशीदास जाधव त्यावेळेला पंतप्रधानांच्या कार्यालयात बसले होते, पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. तुळशीदास जाधव यांच्याकडे पाहून इंदिरा गांधी म्हणाल्या की तुमच्या जावयाला तयारी करायला सांगा मुख्यमंत्री पदाची, आणि बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाले. त्यामुळे काँग्रेसमध्ये हायकमांडच्या आदेशानुसार मुख्यमंत्री बनतो. अर्थात भाजपला काँग्रेसवर टीका करायची गरज नाही, कारण यावेळेला मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या तिन्ही राज्यात मोदींच्या आणि शहांच्या आदेशाप्रमाणेच भाजपचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्यामुळे भाजपचं काँग्रेसीकरण सुद्धा पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे एकमेकावर टीका करायची गरज नाही. गंमत सांगत होतो की मुख्यमंत्री कुणीही येऊ शकतो हे लक्षात घ्या. म्हणून आता महाविकास आघाडीने सगळं लक्ष हे उमेदवार निवडीवर आणि प्रचारावर केंद्रित करण्याची गरज आहे. उगाच इकडची तिकडची भांडणं नको, आम्हाला 4 जागा तुम्हाला 40 जागा हे वाद नकोत. महाविकास आघाडीत कोण येणार आहेत त्यांच्यावरून वाद नको, कोणीतरी गाजर दाखवतो आम्ही येणार म्हणतं येत नाही, असा प्रकार पुन्हा व्हायला नको. त्यामुळे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा अगदी अस्थानी आहे, ही अवेळी घडते चर्चा, ती आता करण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकतात, काँग्रेसचे नेते नाना पटोले, सतेज पाटील, यशोमती ठाकूर मुख्यमंत्री होऊ शकतात, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात आणि कोणीतरी काल म्हणालं की सुप्रिया सुळे सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार हे महत्त्वाचं नाही. निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जर दिला महाविकास आघाडीने तर सगळ्यात लोकप्रिय चेहरा कोण आहे याविषयी लोकमत घेतलं तर मात्र उद्धव ठाकरे हाच लोकप्रिय चेहरा आहे. जरीसुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लोकसभेला तुलनात्मकदृष्ट्या कमी जागा मिळालेल्या असल्या, 9 जागा म्हणजे 13 ते 14 मिळतील अशी अपेक्षा होती, तरीसुद्धा आजही महाविकास आघाडीतला सगळ्यात लोकप्रिय नेता हे उद्धव ठाकरे आहेत. त्यामुळे जर चेहरा स्वीकारायचाच असेल महाविकास आघाडीला तर सगळ्यात लोकप्रिय चेहरा उद्धव ठाकरे हेच आहेत. ते आक्रमक प्रचारक सुद्धा आहेत, ते त्यांनी आता लोकसभेला सिद्ध केलं आहे. असा चेहरा काँग्रेसकडे नाही. काँग्रेसचे नेते आपापल्या बालेकिल्ल्यात मजबूत आहेत आणि तिथेच ते योग्य राहतील, याचं कारण हे बालेकिल्ले टिकणं आवश्यक आहे. राष्ट्रवादीकडे सगळ्यात ज्येष्ठ नेते, धुरंधर नेते शरद पवार आहेत, पण शरद पवारांना काही आता मुख्यमंत्री होण्याची इच्छा असेल असं दिसत नाही आहे. शरद पवार आपलं नैतिक बळ या महाविकास आघाडी पाठी आणि आपली सगळी बुद्धिबळं जी आहेत ती उभी करतील. नेता मात्र महाविकास आघाडीला लोकप्रियता आणि आमदारांचं बळ या जोरावर निवडावा लागेल. माझं म्हणणं एवढंच आहे की ही चर्चा जेव्हा करायची तेव्हा करूया, आज या चर्चेची गरज नाही. आज गरज आहे ते महाविकास आघाडीच्या एकजुटीची. आजच राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करताना महायुतीच्या सरकारने नुसती सवलतींचा वर्षाव केलेला आहे, मोदींच्या भाषेत रेवड्या वाटलेल्या आहेत. या रेवड्यांचा मुकाबला कसा करायचा, लोकांना कन्व्हिन्स कसं करायचं हे महाविकास आघाडीला ठरवावं लागणार आहे. अति आत्मविश्वास नेहमी घातक ठरतो. अशा प्रकारचा अति आत्मविश्वास महाविकास आघाडीने दाखवू नये, नाहीतर जिंकत आलेली लढाईसुद्धा आपण हरू शकतो हे लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे फुकाची भांडणं नकोत, फुकाचे वाद नको, अवेळी काहीतरी मुद्दे नकोत आणि त्यावर चर्चा नको. आत्ता फक्त महाविकास आघाडीने जिंकण्यावर आपलं लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, कारण तुमच्यावर लोकांची नजर आहे हे विसरू नका. लोक बघत असतात, लोक आपण निर्णय घेऊ शकतात, योग्य वेळी बदलू सुद्धा शकतात. हे महाविकास आघाडीच्या कोणत्याही नेत्याने विसरू नये. मित्र, आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करणार, लाईव्ह येणार, तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा, स्वतःच्या प्रतिक्रिया सुद्धा लिहा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.